नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी रेस्टॉरंट स्टाईल मटार मेथी मलाई करणार आहे, अगदी घरातल्या साहित्यात. ही रेसिपी खायला एवढी क्रीमी मसालेदार लागते की तिची चव जिभेवर रेंगाळते. मंडळी, आजची रेसिपी शेवटपर्यंत पहा. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मटार मेथी करण्यासाठी काही साहित्य घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. इथे मी मार्केटमधली फ्रेश क्रीम घेतली आहे, तुम्ही दुधाची साई घेऊ शकता. एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे. एक बेडगी मिरची दोन भागात डिवाईड करून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. एक टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा हिंग, दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट, एक वाटी फ्रेश वाटाणा आणि एक वाटी फ्रेश मेथीची पाने कापून घेतली आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईत दोन चमचे तेल घालून घेते आणि भाजी चव वाढण्यासाठी दीड चमचा साजूक तूप घालते, त्यामुळे भाजी खायला अप्रतिम लागते. तूप वितळलं की काही खडे मसाले घालून घेते. दोन लवंगा, एक तेजपत्ता, एक इंच दालचिनी, एक स्टार फूल, एक चमचा जिरे, एक मोठी वेलची घालून घेते. आता बारीक चिरलेला कांदा घालून घेते. हे पहा, सर्व कांदा मी तेलात घालून घेतला आहे. आता तेलात चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घेते. गॅसची आच लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे कांदा लवकर परतेल. हे पहा, कांद्याचा रंग छान गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता तेलामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून घेते. इथे मी अद्रक लसणाची पेस्ट दोन चमचे घेतली आहे. आता पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली तेलामध्ये परतून घेते. हे पहा, पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेतली आहे. आता हिरव्या मिरच्या तेलामध्ये घालते आणि एक बेडगी मिरची तेलामध्ये घालून घेते आणि चांगली तेलामध्ये परतून घेते. तिचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली परतून घ्यायची, म्हणजे दाताखाली येत नाही. आता अर्धा चमचा हिंग घालून घेते आणि तेलामध्ये परतून घेते. जेवढं साहित्य तेलामध्ये परततो तेवढीच मसाल्याची चव वाढते. आता अर्धा चमचा हळद घालते, अर्धा चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा धने पावडर घालते आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. आता सर्व मसाले तेलामध्ये एकत्र करते आणि चांगलं परतून घेते. मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता एक टोमॅटोची प्युरी मी तेलामध्ये घालून घेते आणि मसाल्यामध्ये एकजीव करून घेते. प्युरी घातल्यावर मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची, त्यामुळे मसाल्याला रंग चांगला येतो आणि मसाला चविष्ट होतो. हे पहा, मसाल्यांनी छान तेल सोडलं आहे. आता पुन्हा एकदा मसाले चमच्याने हलवून घेते, म्हणजे खाली लागणार नाही.
हे पहा, व्यवस्थित चांगलं परतून घेतलं आहे. आता थोडंसं पाणी घालते. मी गारच पाणी घातलेलं आहे, तुम्ही वाटलं तर गरम पाणी घाला. आणि थोडासा मसाला पाण्यामध्ये एकत्र करून घेते, म्हणजे मसाला थोडा चांगला शिजेल. आता कढईवर झाकण ठेवते आणि पाच मिनिट वाफ काढते. हे पहा, इथे पाच मिनिट झाले आहे, कढईवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता मसाला चमच्याने एकत्र करून घेते. हे पहा, मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला चांगला भाजलेला पण आहे आणि शिजलेला पण आहे. आता मसाल्यामध्ये एक वाटी फ्रेश वाटाणा घालून घेते. मी फ्रोझनचा वाटाणा वापरलेला नाही आणि फ्रोझनचा वाटाणा वापरू पण नका, कारण की त्याची चव लागत नाही. फ्रेश वाटाण्याची चव अतिशय छान लागते. आता वाटाणा शिजण्यासाठी एक ग्लास पाणी घालून घेते. चमच्याला थोडासा मसाला लागला होता तर चमचा मी धुवून घेतलेला आहे. आता मसाला चमच्याने थोडंसं ढवळून घेते, म्हणजे वाटाणा, मसाला आणि पाणी एकत्र होईल. आता कढईवर झाकण ठेवते आणि दहा ते पंधरा मिनिट लो आचेवर शिजवून घेते. हे पहा, दहा ते पंधरा मिनिट झाले आहे, कढईवरचं झाकण काढते. आता मसाला एकदा चमच्याने हलवून घेते. फ्रेश वाटाणा असल्यामुळे त्याला शिजायला वेळ लागत नाही. आता एक चमचा कसुरी मेथी हाताने क्रश करून घालते आणि अर्धा चमचा गरम मसाला वरून घालते, त्यामुळे भाजीला चव अतिशय अप्रतिम येते. आता दोन्ही साहित्य भाजीमध्ये एकत्र करून घेते आणि नुसतं वाटाणा आणि मसाला असा ढवळत राहायचा आहे. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला आणि बारीक चिरलेली मेथीची पाने घालून घेते. आता सर्व साहित्य मी एकत्र करून घेते. हे पहा, भाजी मी सर्व साहित्यामध्ये एकत्र करून घेतली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि पुन्हा एकदा भाजीमध्ये एकत्र करते. भाजी फक्त चमच्याने हलवत जायची आहे, तरीसुद्धा ती चांगली थिक होईल आणि भाजी आपल्याला थिकच करायची आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि दहा मिनिट मेथीची भाजी शिजवून घेते. इथे दहा मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि हे पहा, मेथीची भाजी आणि वाटाणा चांगला शिजलेला आहे. एक वाटाणा तुम्हाला दाबून दाखवते. हे पहा, वाटाणा किती छान मऊसूत शिजलेला आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि गॅस बंद करूनच फ्रेश क्रीम घालायची. इथे मी चार ते पाच चमचे फ्रेश क्रीम घेतलेली आहे. ती क्रीम मी भाजीत घालून घेते आणि भाजीमध्ये एकत्र करते. चांगली एकजीव झाली पाहिजे अशी एकत्र करायची. गॅस बंद केल्यावरच फ्रेश क्रीम का घालायची, त्याचं कारण म्हणजे फ्रेश क्रीम एकत्र करताना साजूक तूप आणि फ्रेश क्रीम ही बाजूला होऊन जाते, त्यामुळे भाजी चविष्ट होत नाही. हे पहा, सर्व क्रीम मी भाजीमध्ये एकत्र करून घेतली आहे. इथे आपली मटार मेथी मलाई भाजी तयार झाली आहे. आता गरमागरम मटार मेथी मलाई आणि त्यासोबत खाण्यासाठी गरमागरम रोट्या सर्व करते.
मंडळी, आजची मटार मेथी मलाई रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.